मला हिंमत दिलेली आहे आज आणि मला खूप भारी वाटलं. आतापर्यंत एवढे गावं केली, 200 गावं केली मी, पण 200 गावांमध्ये असं महिला मंडळ आणि इतक्या उत्साही स्त्रिया मी आज पहिल्यांदाच पाहिलेल्या आहेत. तर खरंच मला खूप भारी वाटलेलं आहे आज. तर तुमच्यासाठी खूप खूप धन्यवाद, thank you so much. आणि तुम्ही जे बाबासाहेबांचं कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी माझ्या पाठीशी आहात ना, ही माझ्यासाठी खूप मोठी ताकद आहे. तर धन्यवाद सगळ्यांचे. इथं जे काही आपले तरुण मित्रमंडळ आहेत, ज्या आलेले आहेत, त्यांचे पण मनापासून आभार मानते. सगळ्यांनी पिक्चर बघा. खूप खूप धन्यवाद, thank you so much. कोणाचाही जास्त वेळ न घेता मी हा पिक्चर लवकरच सुरू करणार आहे. प्रकाश वाघ सर जे इथं उपस्थित आहेत, त्यांच्यामुळेच हा पिक्चर बनलाय. त्यांनीच पिक्चरचं पूर्ण शूटिंग केलेलं आहे. ते जर माझ्यासोबत नसते तर कदाचित मी आज इथं तुमच्या समोर कधीच उभी राहिले नसते. माझ्या आई, माझा परिवार, प्रकाश वाघ सर असतील, <coughs> सगळ्यांचे मनापासून आभार. तुम्ही सगळेजण आहात, माझा समाज आहे म्हणून मी इथं आहे. खूप खूप धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
रस्त्यात घुसल्या.
ठरलं तर मग घराघरामध्ये रमाई पोचवायची.
माता रमाईच्या जीवनावर चित्रपटाची निर्मिती करायची आणि घराघरापर्यंत माता रमाई पोहोचवायची. मला तुमची साथ हवी.